सर्व व्हॉट्सअप ग्रुप सर्व्हिलन्स पण टाकले आहेत. कोण काय बोलतो कोणत्या व्हॉट्सअपवर. तुम्हाला काय वाटतं, तुमचे व्हॉट्सअप ग्रुप सर्व्हिलन्सवर नाही?
त्यांनी चंद्रशेखर बावनकुळेंना तात्काळ बरखास्त करून गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली पाहिजे.
संजय राऊतच पोलीस स्टेशनला आलं पाहिजे आणि गुन्हा दाखल केला पाहिजे.
मिस्टर बावनकुळे, हा किती गंभीर गुन्हा आहे
आपल्या पक्षाची इज्जत पणाला लागली असताना एक जरी कार्यकर्त्यांनी बदमाशी केली, पंकज परणे आणि मी 5 वर्ष आमचे दरवाजे बंद केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे आपण लक्षात ठेवून द्या. ना परणे आपल्या घरी ना पंकज, आणि मी याची पोलिसांकडे मागवणार, आपले सर्व्हिलन्स पण टाकणार. तसे भंडाऱ्याचे सर्व व्हॉट्सअप ग्रुप सर्व्हिलन्स पण टाकले आहेत. कोण काय बोलतो कोणत्या व्हॉट्सअपवर. तुम्हाला काय वाटतं, तुमचे व्हॉट्सअप ग्रुप सर्व्हिलन्सवर नाही? कोण काय व्यक्त होतं आम्हाला माहिती नाही.
आणि त्यासाठी कायद्यामध्ये कठोर तरतूद आमच्या घटनेनं केलेली आहे.
नाही, राऊतसाहेब,
राऊतसाहेब, मोहोळ आणि धंगेकर प्रकरणामध्ये.
हा बोला.
2019ला जेव्हा हे फोन टॅपिंगचं प्रकरण उघडकीस आलं होतं,
आम्ही कुलाबा पोलीस स्टेशनला त्याच्यावर गुन्हे दाखल केले होते, त्यांचे स्टेटमेंट सुद्धा घेण्यात आले, पण दुर्दैवानं सरकार गेल्यामुळे या सगळ्या गुन्हेगारांना क्लीन चिट देऊन प्रमोशन देण्यात आलं. आता स्वतः राज्याचे माजी प्रदेशाध्यक्ष, राज्याचे महसूल मंत्री सांगतायत आजही आम्ही फोन टॅप करतो. हा व्हिजिलन्स ऑफिस आहे त्यांचं, भाजपचं खाजगी व्हिजिलन्स ऑफिस आहे आणि तिथे पेगॅसस पेक्षा पुढल्या मशीन्स तिथे आलेल्या आहेत.
त्यामुळे राऊतसाहेब, तुम्हाला काय वाटतंय की महाराष्ट्रात कोण कोण रडारवर आहे या फोन टॅपिंगमध्ये?
पत्रकार सुद्धा आहेत, पत्रकार आहेत ज्यांच्यावर जे फडणवीस गटाचे लोक नाही आहेत ते आहेत, मिंध्यांचे बहुतेक लोक आहेत. स्वतः अजित पवार आहेत माझ्या माहितीप्रमाणे, शरद पवार असेल, मी असेल, उद्धवजी असतील, raj thackeray असतील, काँग्रेसचे नेते असतील, सगळ्यांवरती हे विजिलन्स चालू आहे. या महाराष्ट्रामध्ये कोणत्या प्रकारची सेन्सॉरशिप लावलेली बरे मी सांगत नाही आता, आम्ही तर बोलतोच आहोत. स्वतः राज्याचे महसूल मंत्री जरी सांगत असतील तर देशाच्या गृहमंत्र्यांनी राष्ट्रीय सुरक्षा कायद्याखाली सुद्धा त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. हे अशा प्रकारची माहिती बाहेर कुठे देतायत का मिस्टर बावनकुळे? हा किती गंभीर गुन्हा आहे. काय सांगावं, हे अमित शहाचे पण फोन टॅप करत असतील, कारण अमित शहा फडणवीसांच्या विरुद्ध आहेत, त्यांचा काय भरोसा नाही. कोणासाठी चाललंय हे, कुठून आली यंत्रणा ही, या यंत्रणा यांच्याकडे आल्या कुठून? जर अशा प्रकारची यंत्रणा वापरली जात असेल तर अत्यंत हे राष्ट्रद्रोही कृत्य आहे.
नाही, पण राऊतसाहेब, याआधी असं होतं की पोलीस किंवा गृह विभागामार्फत अशा पद्धतीच्या ऍक्टिव्हिटीजचे आरोप झाले होते.
पोलीस
आता काही पक्षीय स्तरावर हे सगळं सुरू आहे.
नाही नाही बघा, पोलीस हे राष्ट्रीय सुरक्षेसाठी काही लोकांचे फोन नक्कीच ऐकत असतील, in the interest of nation and security.
काल असं म्हणालो भंडारा भारतीय जनता पार्टीच्या बैठकीमध्ये की आमच्या कार्यकर्त्यांनी केलेले कॉमेंट्स, आमच्या कार्यकर्त्यांनी केलेले कामं हे व्हॉट्सअप ग्रुप आमचं जे वॉर रूम आहे हे संपूर्ण चेक करतं. त्यामुळे निवडणुकीच्या काळामध्ये पक्षाच्या कार्यामध्ये, पक्ष कार्यात जे काही कामं सांगितले गेले, जे काही पक्ष म्हणून आपण भूमिका घेतल्या, माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis काही त्या ठिकाणी विकासाच्या कामाच्या योजना आल्या, मोदींच्या सरकारच्या योजना आल्या, या सर्व आम्ही त्या ठिकाणी मॉनिटर करतो आणि जनतेपर्यंत पोहोचवणे, व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून पोहोचवणे, प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुपमध्ये काय त्या ठिकाणी सुरू आहे हे आमचं पक्षाची यंत्रणा आहे. 1 लक्ष व्हॉट्सअप ग्रुप पक्षाचे आहेत आणि त्यामुळे माझ्या पक्षाच्या, आमच्या पक्षाच्या बैठकीमध्ये आमच्या पक्षामध्ये आमचा पक्ष कसा चालवावा हे शिकवणारे संजय राऊत नाहीये. संजय राऊताला का मिरची झुमली? आमच्या पक्षामध्ये आमच्या कार्यकर्त्यांसोबत रोजचा संवाद हा आमच्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून होत असतो आणि म्हणून मी या ठिकाणी वक्तव्य केलं आहे. संजय राऊतच पोलीस स्टेशनला आलं पाहिजे आणि गुन्हा दाखल केला पाहिजे.
त्यांनी मागणी केली.